एवढं भजन म्हणजे
संसार करून वाया जाईन, मद्यप्राशन करून माणूस वाया जाईन, काड्या करून माणूस गावातून व हद्दपार होईन, बेड्या वडून छातीचं खोक आणि किडनीची चाळणी झाल्याशिवाय राहणार नाही. कशानं? Smoking is injurious to health. Tobacco chewing is injurious to health. तंबाखू चघळणे आरोग्याला अपायकारक आहे. सिगारेट ओढणे आरोग्याला अपायकारक आहे. हे तरुण मंडळीसाठी धोक्याचा इशारा आहे. देतात मग तेवढ्या पुढे काढून.
तुमच्या मिसऱ्या काढावं लागेल. <laughs> मिसरीनं हळूच पाय पसरी. <laughs> ये हळू हळू महाराज, हे सगळं आपल्याकडेच आहे महाराज, आहे का नाही? ते काय झालं माहिती का, तुमच्या बिडीमुळे इकडे हे सुरू झालं. तुम्ही बिडी सोडा, काडी सोडा, पुडी सोडा महाराज, काय नाही. ते म्हणजे सप्त्याला लयच खर्च येतो. <laughs> ते म्हणजे कोणी खर्च येतो सांगितलं तुम्हाला? ते म्हणजे महाराज मंडळी म्हणतात महाराज पैसे येतात 80,000, 70,000, 40,000, 50,000. ते म्हणले तुम्हाला महाराजाची भेट झाली नाही वाटतं अजून. <laughs> अरे पैसा सप्ताहाला पैसे लागतात आज कोणी सांगितलं तुम्हाला? 10 रुपये का 15 रुपयाची पुडी वाटतं आहे ना? किती रुपयाची आहे? तुम्ही नाही सांगायचं, मी सांगतो ना. तुमच्या खिशामध्ये आता 20-20 रुपयाच्या पुढे आहे. किती? 20-20 रुपयाच्या पुढे आहे. 10-10 खिशात बिड्या बी, <laughs> बिड्या काड्या आहे का नाही? हे सगळं आहे. तुमच्या नुसत्या पुडीची किंमत काढू आपण, जाऊ दे आपल्याला बिड्या काड्या सोडून नुसती पुडी काढू. पुडी आपल्या पुडी कितीची? 20 रुपयाची. 20 रुपयाची पुडी एकाची. मग एका हप्त्याला एक पुडी, तर 4 हप्त्याला किती पुड्या? 4 पुड्या, 80 रुपये. 12 चौक 48, 4800 रुपये. ओ 4800 रुपये तुमचा कशाचा खर्च माहिती का? एका गाड्याच्या पुडीचा खर्च 4800. आणि असे गडी इथं कातकडे वस्तीवर, अहिरे वस्तीवर, पानेवाडीत नाही, महाराष्ट्रात, भारतभूमीत एका गावात कमीत कमी 200 पोरं पुड्या खातात. किती? बिड्यावाले धरले नाही, काड्यावाले धरले नाही, बाटलीवाले तर खटलीवर घातली. <laughs> सोडून द्या, ते काय धरायचे नाही हिशोबामध्ये. एवढे धरले 4800 गुणिला 200 किती करायचं? बेचोक नाही येत का? बेचोक 8 म्हणजे किती पैसे झाले? 8 लाख रुपये. काचा खर्च? काचा खर्च? लोक म्हणते आम्हाला ना पैसेच पुरत नाही, तुम्ही 8 लाख रुपये थुकाते नुसते, <laughs> तू काय वारे 8 लाख रुपये घातले तुम्ही, काय तुम्हाला पुरणार आहे पैसा महाराज? आहे का नाही? ऐका, अरे गावातले, वस्तीवरचे, शहरातले 200 तरुणांना जर 8 लाख रुपयाच्या पुड्या खाल्या तर खाल्लेल्या पुड्यानं त्यांचे शरीर बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्या पुड्याचं, त्या व्यसनाचं जर कधी ती मुलं निर्व्यसनी झाले, ते व्यसन सोडलं आणि 8 लाख रुपये जर सप्ताहाला गावातील शाळेला, लेकरांच्या शिक्षणाला खर्च केले तर 100% त्यांचं जीवन आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. कुठं शोधायचं अजून सुख? मग नामे तरला नाही कोण, ऐसा द्यावा निवडून. आता निवडून सांगा. तुकोबा म्हणता मला जर काही चुकलं असेल तर क्षमा करा. अभंगाचं शेवटचं चरण.
क्षमा करा, सांगा विनवितो तुम्हासी, सांगा विनवितो तुम्हासी.
महंत शुद्ध ऋषी, संत महंत शुद्ध ऋषी, सांगा विनवितो तुम्हासी,
संत महंत शुद्ध ऋषी.